आदिपर्व भाग दोनशे नऊ, राज्यलाभ पर्व सुरू. जनमेजय विचारतो, अहो तपोसंपन्न वैशंपायन महर्षी, आता मला सांगा, ते इंद्रप्रस्थ स्थापन केल्यानंतर माझ्या पणजोबा पांडवांनी काय केलं? मला आणखीन हेही सांगा की ऋषीवर्य त्यांची समायिक पत्नी त्यांच्याबरोबर कशी राहत होती? एकाच पत्नीबरोबर राहताना त्या पाच भावंडात भांडणं तिच्याबरोबर झाली नाहीत का? ती जर झाली असतील तर ती कोणी आणि कशी सोडवली? तुम्ही सर्व ज्ञानी आहात म्हणून तुम्हाला विचारतो. ते पाच त्यांचे व्यवहार एकमेकांशी कसे होते? त्यांच्यात जर वाद होत असतील तर ते सोडवण्यात त्यांच्या आईने काही भूमिका कशी बजावली ते सगळं मला सांगा. थोडक्यात बोलायचं झालं तर त्या सहा जणांचं वैवाहिक जीवन कसं होतं ते सविस्तर मला सांगा आणि मला ते ऐकण्याची फार उत्सुकता आहे. त्यावर वैशंपायन म्हणतात, ते शत्रूंचा नाश करणारे क्षत्रिय वीर पांडव, त्यांना त्यांचं स्वतःचं राज्य मिळाल्यानंतर धृतराष्ट्राच्या आज्ञेने त्या खांडव प्रस्थात द्रौपदीबरोबर मजेत जीवन घालवत होते. त्यांचा ज्येष्ठ बंधू युधिष्ठिर त्या राज्यावर एका सत्वशील नीतिमान राजासारखा त्या राज्याचा कारभार पाहत होता आणि इतर भाऊ त्याला त्यांच्या दिलेल्या जबाबदाऱ्या सांभाळून उत्तम प्रकारे मदतही करत होते. आजूबाजूंच्या शत्रूंना पराभूत करून त्यांनी त्यांच्या राज्याचा विस्तार करण्यास प्रारंभही केला होता. त्यांचं राज्य सावकाशपणे समृद्धीकडे जात होतं आणि त्यातच त्यांना आनंदही मिळत होता. राज्यकारभार न्यायाने करीत होते आणि अशा परिस्थितीत एके दिवशी ऋषी नारद त्यांच्या भेटीला आले. त्यांना आलेलं पाहून राजा युधिष्ठिर त्यांना बसण्यासाठी आसन देतो. रिवाजाप्रमाणे त्यांना स्वतःच्या हाताने अर्घ्य म्हणजे पाणी प्यायला देतो. त्यानंतर आपल्या राज्यकारभाराची माहिती त्याने नारद मुनींना विशद केली म्हणजे सांगितली. नारद मुनी त्या आदरातिथ्याने प्रसन्न झाले. त्यांनी सुद्धा त्यांच्या इंद्रप्रस्थाची वाखाणणी केली आणि त्यांना आशीर्वाद शुभेच्छा दिल्या. त्यानंतर उभ्या असलेल्या युधिष्ठिराला त्यांनी खाली बसण्यास सांगितलं. त्या सूचनेनंतर तो सत्वशील राजा त्याच्या गादीवर स्थानापन्न झाला. थोड्या समयानंतर आतील कक्षात असलेल्या आपल्या पत्नीला म्हणजे द्रौपदीला नारद मुनींचं दर्शन घेण्यासाठी बाहेर बोलवतो. ती त्या पाचांची समायिक पत्नी त्यानुसार बाहेर येते आणि मुनींच्या पाया पडते. हात जोडून नमस्कार करून डोक्यावर पदर घेऊन त्यांच्यासमोर उभी राहते. नारद सुद्धा तिला अनेक शुभेच्छा देतात. त्यानंतर ती त्यांची राणी नारद मुनींची त्यांच्या परवानगीने रजा घेते आणि पुन्हा आतील कक्षात निघून जाते. युधिष्ठिर आणि त्याचे चार बंधू तिथे नारद मुनींबरोबर बसलेले होते. युधिष्ठिराकडे पाहत परंतु सगळ्याच पंडुपुत्रांना उद्देशून तो ऋषी बोलू लागतो. द्रुपदाची यज्ञसिद्धा कन्या तुमची समायिक पत्नी विधिवत झालेली आहे. त्याला त्यामुळे समाजाची मान्यता आहे, परंतु त्यात काही दोष उत्पन्न होण्याचा संभव आहे.
केवळ वासनाक्षोभामुळेच असं होऊ शकतो हे तुम्ही जाणतच आहात. त्यासाठी अशा परिस्थितीत कसे व्यवहार करायचे याचे काही नियम असावेत असं नारद म्हणाले. अशा क्षोभामुळे तुमची एकी संपुष्टात येऊ शकते आणि ते कोणाच्याही हिताचं नाही आहे. परंतु जर असे नियम असतील आणि त्याचं पालन तुम्ही प्रामाणिकपणे कराल तर अशी घातक अवस्था उत्पन्न होणार नाही. असं सुचवण्याचं कारण अतिप्राचीन काळी अशा परिस्थिती उपस्थित झालेल्या होत्या. ती उदाहरणं पाहिली तर बरं होईल. मग ते पुढे सांगायला लागले की फार पूर्वी दोन राक्षस बंधू होते. त्यांचं नाव सुंद आणि उपसंद अशी होती. ते इतके शक्तिमान होते की त्यांना ब्रह्मसुद्धा नष्ट करू शकत नव्हता. त्यांना महादेवाचं तसं संरक्षणच होतं की फक्त जर ते एकमेकांना मारण्यास तयार झाले तरच ते मरतील. ते एकाच राज्यावर राज्य करीत होते. ते दोघंही एकाच जागी बसत होते, एकाच थाळीत खात होते, एकसारखेच कपडे घालत होते. तरीसुद्धा जेव्हा अप्सरा तिलोत्तमा त्यांच्या जीवनात आली तेव्हा त्यांना वासना क्षोभ झाला. त्यामुळे ते एकमेकांचे उभे शत्रू झाले आणि शेवटी एकमेकांना त्यांनी मारून टाकलं. एक स्त्री ही अशी गोष्ट आहे की जिच्यामुळे पुरुषात तिच्या प्राप्तीसाठी क्षोभ होऊ शकतो. तसं तुमच्या बाबतीत होणार नाही असं गृहीत धरणं योग्य होणार नाही. म्हणून अशा मर्यादा सांगणारे नियम जर तुम्ही आचरणात आणलं तर ते सर्वांसाठी हिताचेच ठरतील. नारद एवढं सांगून गप्प बसले. ते ऐकल्यावर युधिष्ठिराच्या मनात त्या कथेबद्दल कुतूहल उत्पन्न झालं आणि तो ते विचारतो नारदांना, अहो मुनिश्री, आता आम्हाला सांगा ते सुंद आणि उपसुंद कोण होते? त्यांना तो आशीर्वाद महादेवानी का दिला आणि त्यांच्या जीवनात ती अप्सरा तिलोत्तमा का आणि कशी आली ते सगळं सांगा, म्हणजे आम्हाला सगळं समजेल. आणि इतर पांडवसुद्धा त्याला अनुमोदन देतात. अशा रीतीने आदिपर्वातील राज्यालाभ पर्वाचा दोनशे नववा भाग इथे संपलेला आहे. आदिपर्व भाग दोनशे दहावा राज्यलाभ पर्व पुढे चालू. वैशंपायन सांगतात की युधिष्ठिराची ती विनंती ऐकल्यानंतर तो महामुनी नारद सांगायला लागतो, अरे पृथाच्या मुला, तुम्ही सगळं ते ऐका, ते जसं घडलं तसंच इथे मी सांगणार आहे. फार प्राचीन काळी महाशक्तिमान निकुंभ नावाचा दैत्य हिरण्यकश्यपू या असुरांच्या वंशात जन्मलेला होता. त्या महाबली निकुंभास दोन मुलगे होते. त्यांची नावं सुंद आणि उपसुंद अशी होती. ते दोघेही मोठे धाडसी आणि प्रबळ होते. ते त्यांच्या ताकदीप्रमाणे क्रूर आणि भयंकर होते. त्यांच्या प्रवृत्ती समान होत्या. सारखेच दुष्ट आणि बळजबरी करणारे जसे असुर असतात तसेच तेही होते. सुख आणि दुःख ते सारखेच उपभोगत असत. ते नेहमीच एकत्र फिरत, एकत्रच काहीही करत असत. त्यांच्या सगळ्या वागण्यात विलक्षण साम्य होतं. त्यांच्या सगळ्या सवयीसुद्धा सारख्याच होत्या. जणू काही ते एकाच गोष्टीच्या दोन समान प्रतिमा आहेत.
त्यांच्या महत्त्वाकांक्षा वाढत गेल्या. तीनही जग जिंकण्याची स्वप्न ते पाहू लागले. पूर्ण तयारीनिशी ते विंध्य पर्वताकडे गेले. पूर्वतयारी म्हणून ते शस्त्रास्त्राऐवजी तपस्येचा मार्ग निवडतात आणि घोर तपस्या करायला लागतात. तहान भूक सगळं विसरून ते तपस्या करत असतात. त्यांच्या अंगावर झाडांच्या साली आणि मेलेल्या जनावरांच्या कातड्याचं वस्त्र असतं. त्यांचे केस इतके वाढलेले असतात की त्यांच्या मोठ्या जाडजूड बटा झालेल्या होत्या. त्यांच्या सर्वांगाला वनस्पतींचे काटे रुतलेले असतात. केवळ हवा पिऊन एका पायाच्या अंगठ्यावर दिवसभर उभं राहून ते त्यांची तपस्या करीत असत. ते त्यांचे अंगाचं मांस पवित्र अग्नीत देत. दोनही हात वर केलेल्या अवस्थेत एकटक अनंतात पाहत ते सतत ध्यान करीत असतात. ते अशा रीतीने तपस्या करत असताना एक अद्भुत घटना घडते. त्यांच्या घोर तपस्येमुळे तो विंध्य पर्वत तापून निघाला आणि त्याच्या सर्वांगातून वाफा येऊ लागल्या. तसं घडल्यामुळे त्यावर वस्ती करणारे स्वर्गीय लोक घाबरून गेले. यथावकाश ते पुरेसे तपोसामर्थ्य प्राप्त करतात. त्यांची तपस्या खंडित व्हावी म्हणून देव विविध व्यत्यय त्यांच्या साधनेत उपस्थित करू लागले. त्यांची साधना भ्रष्ट व्हावी म्हणून सुंदर ललनांचा मोह त्यांना लावण्याचा प्रयासही होत होता. सर्व प्रयत्न फोल गेले. त्या दोघांची तपस्या तशीच अव्याहतपणे चालू राहिली. ते त्यांच्या व्रतापासून यत्किंचितही ढळले नाहीत. सुंद आणि उपसुंदाची साधना मोडण्यासाठी देव मायावी दृश्य त्यांच्यापुढे उभी करतात. त्यात त्यांची भावंड, त्यांची आई, बहीण असे नातलग मोठ्या अडचणीत आहेत असंही दाखवलं जात होतं. राक्षस त्यांना मारतायत असंही दाखवलं जात होतं. पण त्यांचा काहीही परिणाम त्या दोघांवर होत नव्हता. त्यांचे नातेवाईक मदतीसाठी हाका मारीत आहेत असंही त्यांना दाखवलं जात होतं, परंतु त्या कशाचाच त्या भावंडांवर काहीही परिणाम होत नव्हता. त्यांची साधना तशीच अव्याहतपणे चालू राहिली होती. जेव्हा त्याचा परिणाम काहीच होत नाही असं समजलं तेव्हा ती सगळी दृश्य मायावीच होती, ती ती विरघळून गेली. शेवटी ब्रह्मदेव, जे सगळ्यांचे कारक आणि त्रातासुद्धा आहेत, ते अवतरले. त्यांना कोणता वर पाहिजे ते त्या दोघा असुरांना विचारलं. प्रत्यक्ष ब्रह्मदेव आलेले पाहताच ते नीटपणे उभे राहून हात जोडून त्यांना म्हणतात, अहो ब्रह्म, तुम्ही आमच्या तपस्येवर जर संतुष्ट आहात तर आम्हाला जगातील सगळ्या शास्त्र अस्त्र यांचं ज्ञान प्राप्त व्हावं. आम्हाला कोणतंही रूप घेता आलं पाहिजे. त्याशिवाय मायावी भ्रमविद्याही प्राप्त व्हावी. आम्ही सगळ्यांच्यापेक्षा अधिक बलवान असावं आणि आम्ही अमर असावं अशी इच्छा त्यांनी सांगितली. ब्रह्म ते ऐकून म्हणाले की अमरत्व सोडून बाकी सर्व काही तुम्हाला मी देऊ शकतो, परंतु ही तपस्या करण्यामागचा तुमचा उद्देश त्रिलोक पायाखाली दाबण्यासाठी आहे, म्हणून मी तुम्हाला कोणताही वर देणार नाही. त्यानंतर नारद सांगतायत, ते ऐकल्यावर ते दोघेही दैत्य ब्रह्माला सांगतात, तसं नाही तर मग निदान आम्हाला या त्रैलोक्यातील कोणत्याही उत्पन्न झालेल्या, हलणाऱ्या न हलणाऱ्या अशा कशापासूनही मृत्यू येणार नाही आणि जर मृत्यू आला तर तो आम्हा दोघांनीच जर एकमेकांना मारलं तरच येईल, असा वर तरी आपण देऊ शकाल का? ते ऐकल्यावर तो जगन्नियता त्यांना त्यांची साधना संपुष्टात आणण्याची आज्ञा करतात आणि तो वर देतात. ब्रह्मदेव परत आपल्या स्थळी जातात. त्या वरांमुळे ते दोघेही बंधू कोणालाही आटपतच नाहीत. त्यांचे आप्त त्यांच्या या कार्यामुळे त्यांच्यावर अतिशय खुश होतात. सगळे दैत्य त्यांची तारीफ करीत असतात. सुंद आणि उपसुंद आपले केस कापतात, राजमुकुट घालतात, उत्तमोत्तम वस्त्र नेसतात. त्यामुळे ते खूपच देखणे आता दिसायला लागलेले आहेत. त्यांच्या त्या सिद्धीचा वापर करून ते चंद्राला त्यांच्या नगरीच्या आकाशात दररोज उभे करतात. त्या चंद्राच्या प्रकाशात ते आणि त्यांचे मित्र आणि आप्त मजा करतात. खाणं पिणं, मौज मजा करणं, त्यातच मोठ्यांदा ओरडणं असं त्यांचं चाललेलं होतं. त्या त्यांच्या बेसुमार वागण्याने सगळ्यांना त्रास व्हायला लागला होता. पण आता हे दररोजचंच झालं होतं. त्यांच्या त्या दैत्यनगरीत मोठा धुमाकूळ होत होता. ते हवं ते रूप घेत त्याद्वारा गंमत जम्मत करीत असत. त्यात समय कसा गेला ते त्यांना समजलंच नाही. सगळे वर्ष एका दिवसासारखं गेलं. आणि अशा रीतीने आदिपर्वातील राज्यलाभ पर्वाचा दोनशे दहावा भाग इथे संपलेला आहे. आदिपर्व भाग दोनशे अकरावा राज्यलाभ पर्व पुढे चालू. नारद पुढे सांगतायत, जसं त्या सर्व मजा संपल्या ते दोघे भाऊ सुंद आणि उपसुंद त्रैलोक्य जिंकण्याची योजना आखतात. त्याबाबत ते त्यांच्या मित्र आणि आप्तांचाही विचार घेतात. तयारीला सुरुवातही करतात. स्वारीला निघण्याच्या आधीचे सोपस्कारही ते उरकतात. मघा नक्षत्राच्या उदयकाळी ते निघतात. मोठी दैत्यांची फौज घेऊन ते स्वारीला निघतात. त्यांच्याकडे त्यांची युद्धाची आयुधं असतात. त्यात अंगावर चिलखतं, हातात गदा, कुऱ्हाडी, काटेरी गदा, तलवारी, घण, हातोडे अशी सर्व काही तयारी असते. विजयगान गात ते भयंकर लोक जग जिंकण्यासाठी निघतात. कुठेही कुठल्याही रूपात जाण्याची क्षमता त्यांना असल्यामुळे ते थेट स्वर्गाची दारं ठोठावतात. स्वर्गातील मंडळींना त्यांच्या येण्याची चाहूल लागते आणि त्यांना कोणते वर मिळाले आहेत हे सुद्धा त्यांना माहिती होतं. त्यांच्या दुष्ट उद्देशाचा त्यांना अंदाज होता. ते किती खुनशी आहेत ते सुद्धा त्यांना अवगत होतं. त्यामुळे पुष्कळ स्वर्गवासी आपलं ठिकाण सोडून ब्रह्माच्या आश्रयाला जाणं पसंत करतात. ते भयंकर राक्षस लवकरच इंद्राचा स्वर्ग काबीज करतात. त्यानंतर यक्ष आणि इतर स्वर्गस्थ राक्षसांच्या टोळ्यांचा ते पराभवही करतात. त्याशिवाय इतर स्वर्गस्थ प्रजापतींचा सुद्धा ते पराजय करतात. त्यानंतर ते समुद्रातील रहिवाशांना हरवतात. नंतर ते म्लेंछ लोकांना मारतात. तेवढ्यानेही समाधान न झाल्यामुळे ते संपूर्ण पृथ्वी जिंकण्याची योजना आखतात.
जसे ते जिंकत होते त्यांची क्रूरता वाढत होती, त्याचवेळी ब्राह्मण आणि ऋषीमुनीच्या यज्ञयागामुळे देवांची ताकदही वाढत होती. देव अधिक समृद्ध होत होते. त्यामुळे ते दैत्य देवांच्याकडे लक्ष देतात. देवांचा खतमा करणं अगत्याचंच होतं. सुंद आणि उपसुंद आणि त्यांचे सैन्य ठरवतं की ह्या देवांचा कायमचा नाश केला पाहिजे. त्याप्रमाणे ते त्यांच्या सैन्याला आज्ञा देतात आणि त्याप्रमाणेच महासागराच्या पूर्वेकडील भागातून ते त्यांचं सैन्य घेऊन सर्व दिशांना पसरतात. यज्ञ करणाऱ्या सगळ्या ब्राह्मणांचा आणि ऋषींचा ते निर्दयपणे मारून भयंकर असा नाश करतात. ते उरकल्यानंतर जसं काहीच झालेलं नाही अशा थाटात ते दुसरं ठिकाण जिंकण्यासाठी जातात. त्यांच्या सैनिकांनी ब्राह्मणांचे पवित्र अग्नी पाण्यात फेकून दिले. त्यावेळी तपस्या करणाऱ्या ऋषींनी त्यांना शाप दिले, पण ते शाप निरुपयोगी ठरले, कारण कारण ब्रह्माचा आशीर्वाद त्यापेक्षा जास्त शक्तिमान होता. असुरांना त्या अनेक शापांचा काहीही त्रास झाला नाही. जेव्हा त्यांना समजले की त्यांच्या शापाचा यत्किंचितही परिणाम होत नाही, तेव्हा ते ऋषी सैरावैरा पळू लागले. आपले यज्ञ आणि इतर कार्य सोडून तिथेच सोडले ते आणि ते पळत होते. अतिउच्च श्रेणीचे ऋषीसुद्धा त्यात होते. जसे गरुड आल्यावर सर्प पळून जातात, त्यांचं पवित्र आश्रम आणि इतर जागांचा पुरता सफाया झाला होता. अंतकाळ आल्यासारखी परिस्थिती सर्वत्र झाली होती. सगळ्यात सात्विक लोकांचा अशा रीतीने सफाया केल्यानंतर ते राक्षस त्यांची विविध रूपं घेऊ लागले. मधांध झालेल्या हत्तीचं रूप घेऊन ते पळणाऱ्या ऋषींच्या मागे लागले. जिथे ते लपले असतील तिथून त्यांना ते त्यांच्या सोंडेने खेचून काढत आणि मारत असत. त्यांना अडवणारे असे कोणीच नव्हतं. कधी वाघ तर कधी सिंह अशी रूपं घेऊन ते दोघेही त्या ब्राह्मणांचा फडशा पाडत होते. त्यांना कोणी मारूच शकत नव्हते, कारण ब्रह्माचा दुवा त्यांचं संरक्षण करीत होता. ते दोघंही विविध पद्धतीने त्या पुण्यवान लोकांचा विनाकारण नाश करीत होते. त्याचा परिणाम असा झाला की पृथ्वीवर कोणीही पवित्र कार्य करणारं राहिलं नाही. सगळे व्यवहार ठप्प झाले होते. सगळे कर्मकांड विधी थांबलेले होते. जणू पृथ्वी निर्जीवच झालेली होती. लग्नविधी, व्यापार, शेती सगळंच थांबलेलं होतं. नगरं, गावं ओस पडलेली होती. सगळीकडे हाडांचे ढीग पडलेले होते. सगळ्या पृथ्वीवर भयावह परिस्थिती झाली होती. पितरांची श्राद्ध होईनात, सर्व शुभ कार्य बंद पडली होती. जगात कुठेही पाहाल तर भीतीचं वातावरणच पसरलेलं होतं. आकाशातील सूर्य, चंद्र, तारे, तारका हे सगळे सुंद आणि उपसुंदाची ही करामत असहाय्यपणे पाहत होते. अशा रीतीने सगळ्या जगाला पादाक्रांत केलेले ते राक्षस कुरुक्षेत्री राहण्याचं ठरवतात. आता त्यांना मारणारा कोणीही राहिलेला नव्हता. अशा रीतीने आदिपर्वातील राज्यलाभ पर्वाचा दोनशे अकरावा भाग इथे संपलेला आहे.
आदिपर्व भाग दोनशे बारावा, राज्यलाभ पर्व पुढे चालू. नारद मुनी पुढे सांगतायत, असं विपरीत घडल्यामुळे स्वर्गातील ऋषी, सिद्ध, उच्च दर्जाचे तपस्वी ज्यांचं संयमन पूर्ण आहे ते त्या दोघा भावांचं राक्षसी कृत्य पाहून अस्वस्थ होतात. ते त्यासाठी ब्रह्माला भेटण्यासाठी जातात. ब्रह्मदेव त्या प्रकाराने स्वतः दुःखी झालेले असतात. ते पाहतात की ब्रह्म इतर ज्येष्ठ सिद्ध आणि देवांच्या मध्ये बसलेले असतात. त्यात महादेव, अग्नी, वायू, शक्र, सूर्य, सोम आणि काही योग्यतेचे महर्षीही त्यात असतात. त्यात वैखन, वलिखिल्य, वानप्रस्था, मरीची, अज, अविमुद असेही असतात. ते सगळे प्राप्त परिस्थितीचा आढावा घेत असतात. जेव्हा ते भेटणारे ऋषी दुःखी मनाने त्यांना भेटतात आणि ब्रह्माला जे काही घडतं आहे ते सविस्तरपणे सांगतात, तेव्हा सगळं त्या दोघांचा बंदोबस्त झाला पाहिजे म्हणून आग्रह धरतात. त्यांचं ऐकल्यानंतर ब्रह्म थोडा वेळ विचार करतात आणि मग ठरवतात आणि विश्वकर्म्याला ते बोलावणं धाडतात. विश्वकर्मा हजर होतो. ब्रह्मदेव त्याला सांगतात, अहो विश्वाचे शिल्पकार, मला एक अशी अप्रतिम स्त्री बनवून पाहिजे आहे की ज्यासारखी आजवर कोणीही झालेली नाही. ती आज्ञा ऐकल्यावर विश्वकर्मा ब्रह्माला वंदन करून कामाला लागतो. खूप काळजीपूर्वकपणे तो एक स्त्री घडवतो. त्रैलोक्यात मिळणार नाही अशी अप्रतिम लावण्यवती अशी स्त्री तो तयार करतो. तिला पाहिल्यावर अगदी मोठ्यातले मोठे तपस्वी, ऋषी, साक्षात देव आणि देवर्षी असे कोणीही थक्क झालेच पाहिजेत. तिच्या संपूर्ण अंग प्रत्यंगात सौंदर्य ठासून भरलेलं होतं. तिच्यासारखी लावण्यवती त्रैलोक्यात झालेलीच नव्हती. साक्षात लक्ष्मी किंवा त्याहीपेक्षा जास्त सुंदर अशी ती विश्वकर्म्याने तयार केली होती. तिचं नाव ब्रह्मदेव तिलोत्तमा असं ठेवतात. सर्व झाल्यावर त्या अप्रतिम मूर्तीत ब्रह्मदेव प्राण घालतात. त्याबरोबर ती सुंदरी लवूनच त्या देवांना नमस्कार करते. त्या सजीव तिलोत्तमाकडे पाहून स्वतः ब्रह्मदेवसुद्धा थोडेसे विचलित होतात. तिला आज्ञा देतात, अगं तिलोत्तमा, तू आत्ता जाऊन त्या दोघा राक्षसांना तुझ्या सौंदर्याने घायाळ कर. त्यानंतर ते कामदेवाला सांगतात की त्याने त्याचं काम सुरू करावं. कामदेव आणि तिलोत्तमा त्या सुंद आणि उपसुंद असलेल्या कुरुक्षेत्री जातात. ह्या योजनेचा उद्देश असा असतो की ते दोघंही राक्षस तिला पाहिल्यावर तिच्या सौंदर्याने आणि कामदेवाच्या प्रभावाने आकृष्ट होतील. तिच्यासाठी एकमेकांशी झगडा करतील. फक्त आपल्यालाच ती मिळावी अशी प्रेरणा त्यांच्यात उत्पन्न होईल असं योजलेलं होतं. नारद पुढे सांगतात, ती विश्वसुंदरी ब्रह्माला वंदन केल्यावर कुरुक्षेत्री जाण्याच्या आधी स्वर्गात फिरते. तिला पाहिल्यावर ते ऋषी त्यांचं तोंड पूर्वेकडे वळवतात.
सगळे इतर स्वर्गीय उत्तरेकडे दृष्टी वळवतात. महादेवाचं तोंड पूर्वेकडे होतं. इतर ऋषींची तोंड इतरत्र होतात, कारण त्या अप्रतिम सौंदर्याकडे पाहणं त्यांना अशक्य झालेलं असतं. त्यावरून तुम्ही पांडव समजू शकता की ती तिलोत्तमा किती देखणी होती. तिच्याकडे एकटक पाहणं त्यापैकी कोणालाही शक्य नव्हतं. फक्त इंद्र आणि स्थानू तिच्या सौंदर्यावर भाळले नाहीत, ते त्यांची स्थिरता राखून होते. बाकी सगळे गारच झालेले होते. ती विश्वसुंदरी स्वर्गाचा फेरफटका मारत असल्यामुळे ज्या दिशेला ती गेली त्या दिशेला महादेवाला आणखीन एक तोंड उत्पन्न झालं होतं. अशामुळे त्यांना चार तोंड प्राप्त झाली होती आणि तिला पाहण्यासाठी दोन डोळे पुरेसं नाहीत की काय, म्हणून इंद्राला हजार नेत्र मिळाले. तो वलाचा नाश करणारा स्थानू त्याच्या त्या हजार डोळ्यांनी सुद्धा तिला पाहूनही त्याचं समाधान होत नाही, अशी ती तिलोत्तमा सुंदर होती. सगळे तिच्याकडे डोळे लावून बसले होते. जिथे म्हणून ती जाईल तिथे ती तिला पाहण्यासाठी नजरा वळवत होते. अखेरीस ती विश्वसुंदरी त्या राक्षसाच्या ठिकाणी प्रयाण करते. सर्वांना खात्री वाटत असते की त्यामुळे ते फसतील आणि त्यांचा नाश होईल. ती गेल्यानंतर ब्रह्मदेव सगळ्यांना आपापल्या घरी जाण्याची आज्ञा देतात. अशा रीतीने आदिपर्वातील राज्यलाभ पर्वाचा दोनशे बारावा भाग इथे संपलेला आहे. आदिपर्व भाग दोनशे तेरावा राज्यलाभ पर्व संपलं. नारद पुढे सांगतात की सर्वांना जिंकल्यामुळे तूर्त त्या दोन राक्षसांना कोणीही प्रतिस्पर्धी उरलेला नव्हता. त्या जग जिंकण्याच्या कामामुळे ते पुरते थकलेले होते. त्रैलोक्य त्यांच्या ताब्यात आलेलं होतं. त्यांची मनीषा एका अर्थाने पूर्ण झालेली असते. आता आपल्याला काहीही करण्यासारखं उरलेलं नाही हे ते समजतात. सगळ्या जगातील देव, मनुष्य, गंधर्व, राक्षस, यक्ष, नाग अशा सगळ्यांचा त्यांनी पराभव केलेला असल्यामुळे आणि त्या सगळ्यांची सगळी संपत्ती आता त्यांच्याकडे असल्यामुळे ते तर आता निर्धास्तच झालेले होते. ते दोघेही आता काही मजा करायला मिळते का ते शोधू लागतात. आता फक्त मजा करायची हेच त्यांनी ठरवलेलं असतं. मजा करायची तर ती स्वर्गीय देव जसे करतात म्हणजे अप्सरांबरोबर मजा करण्याचं ते ठरवतात. त्यात एक अडचण होती की अप्सरा त्यांच्या ताकदीने बधणाऱ्या नव्हत्या. मग त्यांना जिंकण्यासाठी त्यांना त्या अप्सरांना खुश करावं लागायचं. कोणत्याही प्रकारची जबरदस्ती करून ते शक्य नसतं हेही ते समजतात. इतर प्रकारची सुख जसे सुगंध, सुंदर फुलं, अत्तर, सुंदर कपडे असे सगळे त्यांना मिळवणं सोपं होतं, पण त्याने ते सुख मिळणं शक्य नव्हतं. बाईपासून जे सुख मिळतं त्याची इतर कोणत्याही सुखाशी तुलनाही करता येत नाही. आणि त्यामुळेच आता त्या सुंद आणि उपसुंद या दोघांनाही अप्सरा संतुष्ट करायची आवश्यकता अनिवार्य झाली.
स्त्री कधीही घाबरून सुखासाठी उपलब्ध होत नाही. त्यात अप्सरांना तर कोणीही घाबरवूही शकत नाही. इतर प्रकारच्या सुखांसाठी ते विविध ठिकाणी भटकत राहतात, जसे मर्त्य करतात. ते एकदा विंध्य पर्वतावरील सपाट पठारावर गेले. तिथे प्रदेश खडकाळ असूनही झाडं वाढत होती. तिथे त्यांच्याबरोबर त्यांच्या स्त्रियाही होत्या. ते सगळे नाच गाणे करीत असतात. त्या स्त्रिया त्यांना आनंद देण्यासाठी त्यांची स्तुतीही करणारी गाणी गात होती. त्या त्यांच्या सेवक स्त्रियांबरोबर मजा करण्याचा आता त्यांना कंटाळा आलेला होता. काहीतरी खास असलं पाहिजे. त्या सुमाराला तिलोत्तमा आपल्या रक्तवर्णी झिरझिरीत वस्त्राने त्या परिसरात भटकत होती. तिचं ते सौंदर्य त्या अर्धपारदर्शक कपड्यातून भलतंच खुलून दिसत होतं. तिची चाल, इतर शरीराच्या मोहक हालचाली कोणालाही बेभान करण्यास पुरेशा होत्या. त्या उपवनात नदीच्या किनाऱ्याला ते राक्षस मजा म्हणून झाडावरून आलेली फळं काढत होते आणि त्याच झाडीतून ती अप्सरा वाट काढीत काढीत चाललेली होती. तिलोत्तमाच्या अंगाला येणारा विशेष मादक गंध त्यांना आकर्षित करतो. हा गंध कधीही आला नव्हता, मग तो कुठून येत आहे असे ते दोघे शोधण्यास सुरुवात करतात. मोहाच्या झाडांवरील फळं खात असल्यामुळे त्यांना कैफ आलेलाच होता आणि त्या धुंदीतच ते इकडे तिकडे तो गंध कुठून येत आहे ते पाहत असतात. त्यांना ती दिसते. मोहाच्या धुंदीत ते तसेच तिच्याकडे जातात आणि तिचा हात पकडतात. त्या धुंदकीत ते जास्तच वासनांध झालेले असतात. कामदेवाने त्याचे बाण मारण्यास सुरुवात केलेलीच असते. अशांत सुंद प्रथम तिचा उजवा हात पकडतो. यशाच्या मस्तीत तो जास्तच मस्त झालेला असतो आणि त्याचवेळी उपसुंद तिचा डावा हात पकडतो आणि ते एकमेकांशी वाद घालायला लागतात की ती सुंदरी त्याची आहे. सुंद म्हणतो, मी तिचा उजवा हात धरला आहे म्हणून ती माझी बायको झाली आहे, म्हणून ती आता तुझी मेहुणू झाली आहे, तेव्हा तू तिचा हात सोड. सुरेच्या कैफात आणि वासनेच्या प्रभावाखाली ते त्यांची बंधुभावाची भावनाच विसरतात. त्यात त्या तिलोत्तमाच्या अप्रतिम सौंदर्यामुळे कोणीही तिच्यावरचा हक्क सोडण्यास तयार होत नाही. त्यांच्यात तिच्यावरून तंटा सुरू होतो. वासनेच्या आहारी गेलेल्यांचा विवेक संपुष्टात येतो तसा त्यांचा विवेक नष्ट होतो. सुंद सांगूनही ऐकत नाही हे पाहताना उपसुंद आपली गदा उचलून सुंदावर उगारतो. त्यामुळे सुंद संतापतो. तो त्याची काटेरी गदा उचलून उपसुंदावर मारतो. त्यांच्यात धमासान द्वंद्व होतं आणि त्यात ते दोघेही एकमेकांना मारून टाकतात. तिलोत्तमा तिथेच उभे राहून हे सगळं पाहत असते. इतर राक्षस आणि त्यांच्या बायका घाबरून तिथून पळून जातात. त्यानंतर ब्रह्मदेव आणि इतर स्वर्गीय परमात्मे तिथे येतात. तिलोत्तमेला धन्यवाद देतात. सगळं त्रैलोक्य आनंदाने नाचायला लागतं.
ब्रह्मदेवाकडे तिलोत्तमा वर मागते. ब्रह्मदेव तिला आशीर्वाद देतात की तू ब्रह्मांडात अशीच भटकत राहशील आणि तुझ्याकडे कोणीही पाहू शकणार नाही. त्यानंतर ब्रह्मदेव आपल्या ठिकाणी जातात. आता इथे एक दुसरी पण वेगळी कथा आहे, ती पण आपण ऐकूयात. त्याप्रमाणे जेव्हा सुंद तिलोत्तमाचा उजवा हात आणि उपसुंद डावा हात पकडतात तेव्हा ती त्यांना सांगते की त्यांनी द्वंद्व करावं आणि त्यात जो जिंकेल त्याच्याशी मी संभोग करीन. त्यामुळे ते दोघंही लढतात आणि त्यातच ते एकमेकांना ठारही मारतात. त्यानंतर इंद्र ब्रह्मदेवाकडे तिलोत्तमाची मागणी करतो. ब्रह्मदेव इंद्राला तिलोत्तमा बहाल करतो. त्यानंतर ब्रह्मदेव आपल्या ठिकाणी जातात. मग नारद इथे पुढे सांगतात की वासनेच्या आहारी गेल्यामुळे ते दोघेही बंधू आपलं संतुलनच हरवतात आणि त्यांचा नाश होतो. तुम्ही सुद्धा असेच एकमेकांना बंधुप्रेमाने बांधलेले आहात, पण कोणी काही सांगू शकणार नाही केव्हा आणि कशी तुमची सुद्धा या सुंद आणि उपसुंदांसारखी गत होईल. इथे तर तिलोत्तमाच्या तोडीचीच तुमची पत्नी आहे, तिच्या हक्कासाठी केव्हा तुमच्या दुफळी होईल हे कसं सांगावं? त्यासाठी अशी काही व्यवस्था तुम्ही करा की ज्यामुळे अशी परिस्थिती तुमच्यावर येणार नाही. वैशंपायन सांगतात, ते सामर्थ्यवान पांडव एकमेकांचा सल्ला घेऊन एक नियम निश्चित करतात आणि तो नारद मुनींच्या समक्ष ते जाहीरही करतात. त्याप्रमाणे जेव्हा कोणी एक पती द्रौपदीसह असेल तेव्हा त्या ठिकाणी दुसरा जर गेला तर त्याने प्रायश्चित्त म्हणून बारा वर्ष वनवासाला जावं आणि ब्रह्मचर्य व्रतात राहावं. तो नियम नारदाने फार विचार न करताच घाईने योग्य म्हणून मान्य केला आणि त्यानंतर तो महामुनी आपल्या ठिकाणी गेला. अशा रीतीने अरे जनमेजया, नारदांच्या सांगण्यावरून ते तुझे पणजोबा त्या नियमांचं काटेकोरपणे पालन करत होते. त्यामुळे त्यांच्यात कधीही बायकोवरून वाद झालेला नाही आहे. दुसऱ्या प्रतीत म्हणजे दुसऱ्या एका पुस्तकात नियम थोडेसे वेगळे दिलेले आहेत. त्याप्रमाणे प्रत्येक पांडव पूर्ण एक वर्ष द्रौपदीबरोबर राहील. त्या काळात जर कोणी दुसऱ्या पांडवाने तिला पाहिलं तर तो पांडव पुढली बारा वर्ष ब्रह्मचर्य पालन करील आणि वनवासात काढील. अशा रीतीने आदिपर्वातील राज्यलाभ पर्वाचा दोनशे तेरावा भाग इथे संपलेला आहे आणि त्याचबरोबर राज्यलाभ पर्वही इथे संपलेला आहे.